खुश खबर, खुश खबर, खुश खबर!
संपूर्ण महाराष्ट्रात जेसीबी ऑपरेटर आणि मालक करिता आनंदाची बातमी.
अतुल साऊंड सिस्टीम अँड ॲक्सेसरीज मिरजगाव नवीन टेक्नॉलॉजी घेऊन आले आहेत.
सर्व प्रकारच्या जेसीबी 3DX साठी AC cooling system company fitting, तेही तुमची मशीन आहे त्या ठिकाणी तुम्हाला घरपोच बसवून दिली जाईल.
होय, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असो, आजच ऑर्डर करा आणि ऑर्डर केल्यानंतर 4 ते 5 दिवसात घर बसल्या जेसीबी साठी एसी कुलिंग सिस्टीम बसवून घ्या आणि नंतरच पैसे द्या.
ओए बिंदिया चमके, चूड़ी खनके, लौंग मारे लश्कारे, हम हो गए तुम्हारे. ओए बिंदिया चमके, चूड़ी खनके, लौंग मारे लश्कारे, हम हो गए तुम्हारे.
आता पावसाळा असो, हिवाळा असो किंवा उन्हाळा असो, आता जेसीबी चालक उन्हाळ्यात देखील जडून काम करणार, कारण अतुल साऊंड सिस्टीम अँड ॲक्सेसरीज मिरजगाव घेऊन आले आहेत सर्व प्रकारच्या 3DX JCB साठी एसी कुलिंग सिस्टीम.
आजच ऑर्डर करा. अतुल साऊंड सिस्टीम अँड ॲक्सेसरीज मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
मोबाईल नंबर 9766254823, तसेच 9665.